मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सुला वाईन्स रस्त्यावर वीस ते बावीस फुटाचा अजगर. गंगापूर शिवारातून सुला वाईन्सकडे जाताना आज रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते श्री विष्णू धर्माजी पाटील यांना हा अजस्र वीस ते बावीस फुटाचा अजस्र अजगर आढळला. श्री विष्णू धर्माजी पाटील यांनी या अजगराचा व्हिडिओ सन्मान न्यूजसाठी पाठवला आहे. आपणही जरूर पहा. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.